आज आपण बोलणार आहोत आई चिडचिड का करते. नवीन नाहीये, जुनाच विषय आहे, पण याच्याविषयी बोलण्याची गरज जाणवली ती म्हणजे किशोरवयीन अवस्थेतल्या मुला मुलींबरोबर बोलताना त्यांचे असणारे हे पाढे, पाढे म्हणजे नकारात्मक पाढे जे आई वडिलांबद्दल असतात. पण आज आपण आईबद्दल बोलणार आहोत. मी समीक्षा संध्या मिलींद, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, समुपदेशनाचं काम बारामतीमध्ये करते. अगं अशीच आहे माझी आई, कायम वैतागलेली असते. नको ना करू मम्मी, काय ग तुझं आहे, सारखीच बोलत राहते. काही म्हण करा, माझ्या मम्मीला ना कधी समजत नाही मला काय हवंय ते. आणि मम्मीला कितीही सांगितलं ना तरी तिच्या मनातच राहत नाही. एवढंसं काही झालं की इतकी हणते की नाही विचारू नका मला. त्या दिवशी मला यायला वेळ झाला, मी म्हणलं मम्मीला मी पंधरा मिनिटात येते, मला यायला एक तास लागला, आल्या आल्या मम्मीनं दोन ठेवून दिल्या. ही अशी वाक्य मला किशोरवयीन अवस्थेतल्या मुला मुलींकडून ऐकायला मिळतात. वयोगट साधारणतः सातवीपासून ते बारावीपर्यंत. आई का चिडचिड करते? कारण आहे का तिला असंच वाटत राहतं की कायम वैतागत राहावं? आईवर ताण असतो का? आईवरचा ताण माहिती नाही, असेलही कदाचित, पण कसं कळणार ना आईवर ताण असतो. आईला एकाच वेळेला अनेक गोष्टींना लढावं लागतं. अर्थात हा ताण पुरुषांवरती पण आहेच, पण आज आपण आईवरच्या ताणांबद्दल बोलणार आहोत. आईला घरातल्या गोष्टी बघाव्या लागतात. कधी कधी आई स्वतः आजारी असली तरी आपलं आजारपण बाजूला टाकते आणि बाकी कामं करत राहते. महिलांमध्ये शारीरिक तपासणी रक्ताची केली तर त्यांच्यामध्ये रक्त कमी असण्याचं प्रमाण दिसून येतं. त्यामुळे जेव्हा रक्त कमी असते, ज्याला आपण म्हणतो ॲनिमिया आहे, तर त्यावेळेला चिडचिड जास्त वाढत जाते. महिलांवरचा ताण हा फक्त शारीरिक नाहीये, तर तो सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक सुद्धा आहे. अजूनही दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा बऱ्याच घरांमध्ये आईला हवी तशी मदत केली जात नाही. सर्व गोष्टी आईनं एकटीनं कराव्या लागतात. मग अशा वेळेला वाढलेला ताण व्यक्त होणं हे रागातून येतं, चिडचिडीतून येतं. बऱ्याचदा असं दिसून आलेलं आहे की आईला म्हणायचं असतं वेगळं, पण आई व्यक्त होते त्या एकाच माध्यमातून, ते म्हणजे चिडचिडीतून. वाटणारी काळजी, वाटणारं प्रेम हे कधी कधी इतकं टोकाला जातं की कळत नाही आपली चिडचिड का होतीये ते.
दुसरं महत्वाची गोष्ट, महिलांच्या मध्ये होणारे हार्मोन्स बदल याचा पण परिणाम महिलांच्या वागण्यावर होतो. आईची मासिक पाळी संपत आली असेल, म्हणजे ज्याला आपण मोनोपॉज म्हणतो, ते मोनोपॉज आणि मुलांचं वयात येणं हे एका पातळीवर जर आलं, एकाच परिस्थितीमध्ये आलं, तर दोघांनाही सांभाळणं अवघड होऊन जातं आणि घरामध्ये नुसती भांड्याला भांडी वाजत राहतात, फटाके फुटतात आणि मग सगळाच गोंधळ उडतो. एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण हे लक्षात घेऊया की महिलांनी प्रगती केलीच आहे, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम पण आहेत, पण त्याचबरोबर त्यांच्याकडची बाकीची कामं बऱ्यापैकी आहे तशीच आहेत. कुटुंबाचं पण बघा, बाहेरचं पण बघा, घरचं पण बघा आणि स्वतःचं पण बघा. काही वेळेला ना महिलांना हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपण सुपर woman नाहीये. बऱ्याच मालिका हे दाखवतात की तुम्ही सुपर woman आहात. आपण सुपर woman नाहीये हे महिलांनी मान्य करणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी जमत नाहीत त्या नाही जमणार आहेत, त्यांचा अट्टहास करून चालणार नाही. माझे जर सगळ्या गोष्टींना नियम असतील, मी हे विशिष्ट पद्धतीनंच केलं पाहिजे, भाजी अशीच कापली पाहिजे, ओटा रोज असाच स्वच्छ केला पाहिजे, असं जर मी सगळ्याच गोष्टींना मी परफेक्ट असण्याच्या चाकोरीत बसवत गेले तर माझी स्वाभाविकच चिडचिड वाढत जाणार आहे.